Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की अखंड दिवा का लावावा, कसा लावावा, त्याच्यानंतर काजळी कशी काढायची किंवा दिव्यात कोणती वस्तू टाकायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी थोडीफार माहिती सांगितलेलीच आहे तुम्हाला घटस्थापनेबद्दल, व्रताबद्दल. त्याच्यानंतर आजचा विषय आपला अखंड दिवा जो असतो, कोणी कोणी घटस्थापना व्रत, त्याच्यानंतर अखंड दिवा लावत असतं. कोणी कोणी घटस्थापन नाही करत पण फक्त अखंड दिवा लावतो. तर अखंड दिवा का लावावा, तर याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अखंड दिवा का लावावा? तर आपण अखंड दिवा जो असतो, अखंड म्हणजे कधीही खंड पडणार नाही किंवा खंड पडू द्यायचा नाही असा दिवा, म्हणजे आपण तो दिवा लावतो घटस्थापनेच्या दिवशी, पूर्ण 9 दिवस तो आपल्याला म्हणजे अखंड चालू द्यावा लागत असतो. त्याच्याकडे तेवढं लक्ष ठेवावं लागतं, तो फिजणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागत असते. तर अखंड दिवा चालू ठेवणे पूर्ण 9 दिवस याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि तो दिवा आपण देवी आईसाठी आपण लावलेला असतो. म्हणजे कसे असतात सगळे देव असतात, वरुण देवता, इंद्रदेवता असे सगळे देव असतात, तसे अग्निदेवसुद्धा असतात. आणि आपण कोणतंही देवाचं काम किंवा काय म्हणतात पवित्र काम जे करतो ते अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. म्हणून एवढ्या पूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला दिवा लावायचा असतो आणि तो अखंड लावायचा असतो आणि तो आपल्याला देवी आईच्या स्मरणार्थ लावायचा असतो. कारण देवी आई जी असते ती वध करत असते या नवरात्रामध्ये, म्हणून त्या देवी आईसाठी आपल्याला तो अखंड दिवा लावायचा असतो. तर मी आता पुढे तुम्हाला सांगणार आहे की अखंड दिवा कसा लावायचा. आता समजा जे घटस्थापन करत असणार तर घटाजवळच दिवा लावतील, पण जे घटस्थापन करत नसणार आणि त्यांना अखंड दिवा लावायचा असेल तर ती त्यांच्यामध्ये देवासमोर हा अखंड दिवा लावू शकतात. त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा तुम्ही देवासमोर किंवा घट जेव्हा बसवणार तेव्हा तुम्ही दिवा कसा लावायचा, तर एक परात वगैरे घ्यायची, म्हणजे तांब्याची, पितळेची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत थोडेसे आणि असे म्हणजे तांदळाचा गोल करायचा आहे. मग दिव्याचा संपर्क डायरेक्ट म्हणजे जमिनीशी येता कामा नये, जमीन म्हणा किंवा डायरेक्ट तुम्ही छोटासा पाटसुद्धा घेऊ शकतात. तर पण काय करा, एक मस्त पितळेची नाही तर तांब्याची प्लेट घ्या, त्याच्यात तांदूळ करा गोल. ते तांदूळ जे तुम्ही घेणार आहात ते त्याचं तुम्हाला खाली दिव्याच्या खाली म्हणजे अष्टदल कमल त्या तांदळाचं तुम्हाला काढायचं आहे. मग ते पहिले तांदूळ जे टाकून तुम्ही राऊंड शेपमध्ये करून घ्या आणि त्याला तुम्ही अष्टदल कमळाचा आकार द्या. तर तुम्हाला जर माहिती नसेल तुम्ही गुगलवर वगैरे सर्च करून ते काढू शकतात.
जे तांदळाचे तुम्ही अष्टदल कमल काढणार आहात त्याच्यावर तुम्हाला कुंकू हळद टाकायची आहे आणि अक्षदा पण टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. तर दिवा तुम्ही कोणताही ठेवू शकतात. तुमच्या घरात जे दिवे असतील ते तुम्ही दिवा ठेवू शकतात. एवढं आहे की थोडा मोठा दिवा घ्या. तर कारण आता समजा कोणाकडे दगडी असतील दिवे, त्याच्यानंतर कोणाकडे आपले पितळाचे असतात, तर ते तुम्ही वापरू शकतात. फक्त एवढं आहे की 9 दिवस तुम्हाला अखंड दिवा चालू ठेवायचा आहे, विजू द्यायचा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला त्याच्यात तेल वगैरे जे असेल ते तुम्हाला जास्त प्रमाणातच टाकावं लागेल. त्या हिशोबाने तुम्ही दिवा लावा. तर दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला देवाकडे करायची आहे. आणि वात केवढी पाहिजे, वात किती करायची, तर 1.25 हात जी वात भेटते ती तुम्ही घरी करू शकतात, नाहीतर बाहेर भेटतेच, तर ती तुम्ही आणू शकतात. 2 वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे. आणि 1.25 हात म्हणजे किती, जसं आपलं बोट आहे, पूर्ण बोटापासून तर आपलं हाताचा कोपरा जो असतो ना ते तोपर्यंत तेवढा हात म्हणजे एक, आणि त्याच्यावरती थोडी वात करायची. तर आता तुम्ही म्हणाल एवढी वात का, कारण 9 दिवस एवढे नवरात्रीमध्ये पूर्ण अखंड दिवा चालू ठेवायचा आहे म्हणून एवढी मोठी वात घ्यायची. त्याच्यानंतर मी अजून पण सांगते की दिवा तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त 9 दिवस तुम्हाला अखंड दिवा चालू ठेवायचा आहे, या हिशोबाने तुम्ही दिवा वापरा. तर आता पुढचं आहे की तेल कोणतं वापरायचं, तर तिळीचं तेल तुम्हाला वापरायचं आहे. पूर्ण अखंड दिव्यासाठी तुम्हाला तिळीचं तेलच वापरायचं आहे. हे झाल्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्याला कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर अखंड दिवा लावल्यावर तुम्हाला बाहेर कुठंच जायचं नाही आहे. बाहेर म्हणजे असं नाही की कुठं जायचं नाही, म्हणजे घराला कुलूप पाहिजे तुमच्या. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही दिव्यामध्ये तेल टाकणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक कापूरची वडी त्या टाकायची आहे आणि ती वडी समजा तुम्हाला जर वाटते ती विरघळली तर परत एकट्या ती टाकून द्यायची.
तर देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो.
आणि तुम्हाला जर काही नाही समजलं तर तुम्ही सेंटरमध्ये सुद्धा दिवा ठेवू शकतात. तर ही अशा अखंड दिव्याबद्दल काही थोडीशी माहिती होती, ती मी तुम्हाला सांगितली. त्याच्यामुळे अखंड दिवा लावल्यावर बाहेर कुठेच म्हणजे घराला कुलूप वगैरे लावू नका आणि तुम्हाला जायचंही असेल तर घरी कोणाला तरी ठेवा, जेणेकरून घराला कुलूप लागणार नाही. आणि यदा कदाचित दिवा शांत जरी झाला म्हणजे विजला जरी तरी टेन्शन घ्यायचं नाही, तर लगेच दिवा पेटवून द्यायचा, मनात काहीच आणायचं नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.